धारावी शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी सुरेश सावंत, विभाग संघटक विठ्ठल पवार, माजी नगरसेवक वसंत नकाशे, शाखा प्रमुख किरण काळे, सतीश कटके यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
आज आपण आलो आहोत धारावी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि धारावी विधानसभा क्षेत्रामध्ये एक रेकॉर्ड ब्रेक रक्तदान दरवर्षी होत असतं. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त यंदाची जयंती ही 99वी आहे आणि इथे भरघोस असं निष्ठावंत शिवसैनिक स्वतःहून रक्तदान करण्यासाठी इथे येत असतात आणि हे रक्तदान शिबिर व्यवस्थित पार पाडण्यासाठी शिवसैनिक आणि पदाधिकारी दिवस रात्र झटत असतात. तर आज इथे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की हे रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे, तर आपण काय सांगाल आणि आणखी रक्तदात्यांना आपण काय आव्हान कराल की रक्तदान करण्यासाठी स्वतःहून पुढे या म्हणून?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्त हे द्यायलाच पाहिजे आणि गेली 55-56 वर्ष शिवसेनेला झाला जन्म 1966पासून, पण 52-53 वर्ष एकमेव पक्ष आहे शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शाखेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानामध्ये रक्तदान होतं, मोठ्या जोमाने होतं आणि त्याच्यामध्ये धारावी विधानसभा हे जोरात रक्तदान करतं. या वेळेला आम्ही साती वार्डातून, जे धारावीमध्ये 7 वार्ड आहेत, त्याच्यात भव्य रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलं. सकाळी 9 वाजल्यापासून रक्तदाते भयंकर आलेले आहेत. सगळं शाखा प्रमुखांनी, शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत, माजी नगरसेवक आहेत, सर्व महिला पदाधिकारी आहेत, सर्व शिवसैनिक गटप्रमुखपासून मेहनतीने 20 दिवस मेहनत करतायत. रक्तदात्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांची नावं घेत आहेत. त्यांना रक्तदान का करावं? कारण आज रक्ताची जरुरी आहे. सायन हॉस्पिटल लोकमान्य टिळक आमचे विठ्ठल पवार संघटक गेले होते, नगरसेवक गेले होते, तिथे त्यांना डीन स्वतः बोलले, अधिष्ठाता बोलले की आम्हाला रक्तदान फार जरुरी आहे. आणि म्हणून या वेळेला आम्ही साती वार्डातून, प्रत्येक वार्डावारीच नाही, आणि महेश सावंत विभाग प्रमुख आमदारांनी आम्हाला सांगितलं, संकेत दिले की मोठा रक्तदान शिबिर आम्ही घेतोच. आणि त्याप्रमाणे हे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केलेलं आहे. सर्व शाखा प्रमुख, महिला शाखा प्रमुख, युवा सेना प्रमुख सगळ्यांनी इथं चांगलं मदत हे केलेलं आहे, चांगले योगदान दिलेलं आहे आणि मतदान जोरात चालू.
आपण काय सांगा रक्तदानाविषयी?
प्रतिवर्षाप्रमाणे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं धारावी विधानसभेमध्ये रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि धारावी विधानसभेच्या वतीनं प्रत्येक वर्षी आम्ही साधारणतः 700 ते 1000 बॉटल रक्त महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये पाठवत असतो.
30 वेळा दिला असेल, 30.
80% समाजकारण, 20% राजकारण असा आमचा अजेंडा आहे आणि आम्ही त्याप्रमाणे गेली 25 वर्षे महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये का बसलो आहे हे जनतेला माहिती आहे. कारण महानगरपालिकेच्या हॉस्पिटल असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, या सगळ्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मोठं योगदान आहे. त्यामुळं आमच्या सर्व महिला, पुरुष पदाधिकारी या ठिकाणी गेले 15 दिवस कष्ट करून रक्तदाते घेऊन येत आहेत, रक्तदान होत आहे. साधारणतः 1000-1200 बॉटल रक्त या ठिकाणी संध्याकाळपर्यंत जमा होईल आणि सायन हॉस्पिटलच्या ब्लड बँकेमध्ये आम्ही हे रक्त पूर्ण जमा करू.
आपण काय सांगाल?
नाही, आज या ठिकाणी जे बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त, 99व्या जयंतीनिमित्त या धारावीच्या विकास ठेवलेला आहे. त्या ठिकाणी नागरिकांनी धारावीच्या उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो की रक्तदान तुटवडा, रक्तदान श्रेष्ठ आहे, म्हणजे रक्तदान तुटवडा सायन हॉस्पिटल जाणवत आहे आणि या धारावीच्या नागरिकांनी दाखवून दिलं की आपण रक्तदान करावं आणि नागरिकांचा जीव वाचवावा हीच.
तर आपण सर्वांच्या मनोगत आहे ते जाणून घेतलेलं आहे. माणसाने किती जरी प्रगती केली, कृत्रिम रॉबर्ट जरी बनवले तरी रॉबर्टच्या अंगामध्ये संपूर्ण वायऱ्याचं जाळं असतं, परंतु माणसाच्या अंगामध्ये ज्या धमन्या असतात त्यामध्ये रक्त खेळत असतं आणि रक्त हे कधीही बनवलं जात नाही, ते एका माणसापासून दुसऱ्या माणसाचे प्राण वाचवण्यासाठी ते उपयोगी येतं. हे महत्त्व शिवसैनिकांनी घरोघरी जाऊन लोकांना पटवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे ही मोठी गर्दी दिसत आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.